नमस्कार. Counselling प्रक्रिया कधी सुरू होईल तर याबाबतीत मी सविस्तर म्हणजे सहज गप्पा करतोय आपल्या घरच्यासारख्या. जर तुम्हाला स्किप करायचा असेल व्हिडिओ तर स्किप करून टाका, कारण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी, Counselling प्रक्रियेमध्ये होणाऱ्या चुका, Counselling कधी सुरू होईल, त्या अगोदर आपली काय तयारी असायला पाहिजे, तर या सर्वांबद्दल मी सहज चर्चा करतोय. म्हणजे असा काही एकदम एडिटेड व्हिडिओ, त्यामध्ये ॲनिमेशन वगैरे काहीच नसणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही थोडे सिरियस असाल, विद्यार्थ्याच्या बाबतीत वर्ष वाया जायला नको असं जर वाटत असेल तरच व्हिडिओला थांबा, नाही तर मग बंद करून दुसरीकडे तुम्ही शिफ्ट होऊ शकता. कारण तसंही मी बऱ्याच पब्लिक व्हिडिओमधून पण बोलतोय की आपले जे पण व्ह्युअर्स आहेत ते सगळे आपले, कारण मी जे बोलतो समजा तर ते अगदी साध्या सिंपल भाषेत, आमच्याकडे जी भाषा यूज करतात तर त्या भाषेमध्ये मी बोलतो, सगळ्या गोष्टी सांगतो आणि लोकांचे रिव्ह्यूज तसे आहेत की सर तुम्ही जे देताय ना तर ते एकदम परफेक्ट देताय. तर त्यामुळं आतापर्यंत जे केलं तर तेच या व्हिडिओमध्ये मी करण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, आता आपली Counselling प्रक्रिया कधी सुरू होईल तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण त्या अगोदर आपले कोणकोणते कामं आहे तर हे पण महत्त्वाचं आहे. एक पालक म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून आपण काय करायला पाहिजे. आता पहिला मुद्दा घेऊ की Counselling कधी सुरू होईल. बघा, वेगवेगळ्या टाईपच्या Counselling असतात. जसं समजा ऑल इंडिया Counselling असतं एक, त्यानंतर वेगवेगळ्या स्टेटचं Counselling वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असतं. जसं आता महाराष्ट्राचं जे Counselling आहे तर यामध्ये आपण सीईटी सेल ही वेबसाईट यूज करणार आहोत. आणि जे ऑल इंडियाचं Counselling आहे तर ते एमबीबीएस बीडीएस साठी वेगळं असतं, बीएमएस बीएमएस साठी वेगळं असतं. आणि पुन्हा एक तिसरा टाईप येतो Counselling चा की जे ज्या त्या स्टेटचं वेगवेगळं करावं लागतं. जसं समजा तुम्हाला एमपी मध्ये बीएमएस करायचं, मग एमपीचं Counselling वेगळं चालतं, युपी मध्ये एमबीबीएस करायचं, युपीचं Counselling वेगळं चालतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. आता मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार वीस पासून jijau academy सुरू आहे आणि लोकांचा प्रचंड प्रसिद्ध प्रतिसाद आहे. तुम्हाला त्या सबस्क्रायबरहून आयडिया आलेली असेल. आणि मी काय करतो की सहज सगळ्या गोष्टी सांगून देतो. मागच्या दोन चार व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की मी आउट ऑफ स्टेटचे कट ऑफ पण पीडीएफ पण कोणत्या कॉलेजला किती खर्च येतो ते सगळे डाउनलोड करायला मिळाले तुम्हाला. म्हणजे अशा हिडन गोष्टी कोणत्याच नाही. पण जेव्हा समजा काही विद्यार्थी जॉईन करतात आमच्याकडे फी भरून, तर त्यांना एक युनिक वेगळे नंबर दिलेले असतात, त्या नंबरवर त्यांचं वेगळं Counselling चालतं, तर ते थोडं एक्स्ट्रा त्यांना दिलं जातं. आणि ते पण काही आम्ही असे अनलिमिटेड स्टुडंट जॉईन करून घेत नाही, आमच्याकडनं जेवढं होतं तर तेवढंच आम्ही करतो. आणि तसंही आता समजा ऑफिसला येऊन भेटणं, व्हिजिट करणं, नंतर Counselling फी भरणं, तर हा प्रकार सध्या बंद झालेला आहे. कारण मी काय करतो की आमच्याकडचे जे स्टुडंट आता सध्या रजिस्टर्ड झालेले आहे तर त्यांच्या वेगवेगळ्या त्यांचं थोडक्यात फाईल बनवणं सुरू आहे की याला नेमकं कोणत्या ठिकाणी आपल्याला बसवता येईल, तर हे सगळं अनालाइज करणं सुरू आहे. तर त्यामुळे मी ऑफिसला नसतोच, इतर काउन्सिलर असतात. पण तरी सुद्धा तुम्ही आले आणि तुम्ही प्रयत्न केला की सर फीज घ्याच, तर ते घेतीलच असा विषय नाही. कारण आमचे ऑफिसला येऊन व्हिजिट करून नंतर पैसे भरण्याचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते क्लोज झालेले आहे. तुम्हाला जॉईन व्हायचं असेल यदाकदाचित आता समजा अजून काही रजिस्ट्रेशन बाकी आहेत आमचे की जे व्हॉट्सअपवर कॉलवर होऊ शकतात, तर असे आम्ही घेऊन राहिलो, तर त्यामध्ये तुम्ही अजून आमच्या सोबत जॉईन होऊ शकता. आता विषय काय बघा, आता समजा आपल्याला Counselling कधी सुरू होईल तर हे महत्वाचं आहे.
आपल्याला अगोदर M C C all India quota जो आहे आपला, तर त्याची एक नोटीस येत असते. तर ती नोटीस येते आपले जे पी डब्ल्यू डी वाले जे स्टुडंट आहेत तर त्यांना व्हेरिफिकेशनसाठी जावं लागतं, एक तर नागपूरला किंवा मुंबईला. मग समजा कोणाचं डोळ्याचं असेल, कोणाचं कानाचं असेल, लोकोमोटर असेल, तर त्यानुसार मग ते जातात आणि ते व्हेरिफिकेशन करून येतात. तर ही नोटीस त्या विद्यार्थ्याला वैयक्तिक काही मेलला वगैरे येत नसते, पण नोटीस येते ऑल इंडियाची एम सी सीला. आणि तो व्हिडिओ मी पब्लिक बनवतो की बाबांनो नोटीस आली, आता जा तुम्ही आणि तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्या. असं काही नाही की तुम्ही जॉईनच आहे म्हणून आमच्याकडे, मी पब्लिक सांगतो. यानंतर ते व्हेरिफिकेशन संपलं की मग एम सी सीचाच पहिला राऊंडचं शेड्यूल देतं. तर ते पहिल्या राऊंडचं नसतं, तर ते पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असं एकत्रित शेड्यूल टाकून देतात की साधारण या तारखेमध्ये पहिला राऊंड सुरू होईल, दुसरा होईल, तिसरा होईल का चौथा होईल. पण ते ऑल इंडियाचं शेड्यूल असतं. आता हे ऑल इंडियाचं शेड्यूल आलं की मग आपल्याला ठरवावं लागतं की आपल्याला ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायची का. पण ते ऑल इंडियाचं जे काउन्सिलिंग आहे ते M B B S, B D S, government college, AIIMS, JIPMER, deemed युनिव्हर्सिटीसाठी चालतं. तर मग आपल्याला ठरवावं लागतं की आपल्याला ते काउन्सिलिंग करायचं का, कारण आपलं जर डीमचं बजेट बजेट असेल तर मग त्यावेळेस आपल्याला तो निर्णय घ्यावा लागतो. मग आता हा झाला आपला पहिला विषय. आता दुसरं काय येतं की जेव्हा मग एम सी सीचा साधारण पहिलं शेड्यूल येतं, पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन होतं, त्यानंतर मग हे आपापले जे स्टेट आहे वेगवेगळे तर हे त्यांचं शेड्यूल पब्लिश करतात. मग महाराष्ट्राचं शेड्यूल पब्लिश होईल आणि ते शेड्यूल पब्लिश झालं की मी तुम्हाला सांगणारच आहे. पण एक महत्त्वाचा विषय सांगतो, तुमचं एक जरी अपडेट मिस जर झालं ना तर तुमचं पूर्ण ॲडमिशनच बर्बाद आहे. तर त्यामुळं सबस्क्राईब करा असं मी म्हणणारच नाही, मी तर अपडेट देतच राहतो. तुम्हाला वाटलं तर सबस्क्राईब करा, नसेल करायचं तर नाही केलं तरी चालतं. पण तुम्ही स्वतःहून जर का काही अपडेट चेक करत राहत असाल वेबसाईटला तर ते तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे, त्याला मीच थोडी जबाबदार आहे. पण तुम्ही जर आमच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घेतलेला असेल तर मात्र मग ते तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमचे काउन्सिलर देणारच आहे, तुमचं मिस होणार नाही. म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे पब्लिक, तर असा विषयच नाही. आमचे काउन्सिलर तुम्हाला स्वतःहून मेसेज करतील, स्वतःहून कॉल करू शकतील की हे सुरू झालेलं आहे, तुम्ही प्रक्रियेमध्ये आहात का, तुमचे अपडेट्स आहेत का व्यवस्थित, कारण तुमच्या सगळे जे मेंटेन आहेत आमच्याकडे सगळे प्रोफाईल व्यवस्थित मेंटेन करणं सुरू आहे. आता बघा, आता समजा प्रत्येक स्टेटवाले आपले नंतर सुरू करतील किंवा ऑल इंडियाचं पहिलं शेड्यूल आलं, त्यांचे रजिस्ट्रेशन संपले, होऊ शकतं की पहिला राऊंड पण होईल ऑल इंडियाचा. नंतर मग स्टेट जे आहेत वेगवेगळे, मग युपी आपलं शेड्यूल पब्लिश करेल, महाराष्ट्र पब्लिश करेल, कर्नाटका, तेलंगणा, आंध्र हे सगळे आपापलं शेड्यूल पब्लिश करतात. पण हे कोणत्या कोर्सेससाठी? फक्त एमबीबीएस बीडीएस साठी, कारण बीएमएसचा राऊंड एवढ्या लवकर लागत नाही. मग आता कधी सुरू होईल? तर हे साधारण आता अजून याला पंधरा ते वीस दिवस पण वेळ लागू शकतो. म्हणजे होऊ शकतं की जुलैच्या लास्ट लास्टमध्ये पण सुरू होऊ शकतं, एखाद्या वेळेस सेकंड वीक थर्ड वीक पर्यंत पण जाऊ शकतं. पण आता लक्षात घ्या की हे सगळं सुरू होणार आहे हे आपल्याला आता माहिती झालं, पंधरा दिवस एक महिना लागू शकतो. पण इथनं समोर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. कारण काय, तर दोन हजार वीस पासून मी पाहतो जॉईन न झालेले विद्यार्थी असतात, पण नंतर समजतं की की दोन दोन लाखानं या ठिकाणी फिनिश, पाच लाख लागले आणि नंतर त्या माणसानं फोन पण नाही उचलला. मग आता हे झालं कसं, हे आपल्या बाबतीत व्हायला नको, तर यासाठी हे थोडे महत्वाचे मुद्दे इथनं समोरचे, तर हे शेअर करतोय. आता बऱ्याच वेळेस मी जेव्हा असे व्हिडिओ बनवतो तर तेव्हा आजूबाजूचे असे काम करणारे जे लोक आहेत तर ते मला कॉल करतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करतात की सर कृपया तसा व्हिडिओ बनवू नका, म्हणजे असं करू नका, तसं करू नका. तुमचं काय मत आहे याबद्दल नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आपण जे आहे सगळे पालक आपलेच आहे, आपण महाराष्ट्रीयन आहे, विनाकारण युपीवाल्याकडनं बिहारवाल्याकडनं जर आपली फसवणूक होत असेल तर हे खरंच योग्य आहे का? मला योग्य नाही वाटत, म्हणून मी सहज असं डायरेक्ट डायरेक्ट सांगतो. बरं, आता काय नेमकं काळजी घ्यायची बघा. एखाद्या काउन्सिलर सोबत तुम्ही जर जॉईन झालेले असाल, म्हणजे jijau अकॅडमीच नाही तर इतर दुसरा कोणताही, तर तुम्ही नेमकं कोणतं काउन्सिलिंग जॉईन केलेलं आहे तर याचा जो प्रश्न आहे तर तो नक्की त्या काउन्सिलरला विचारा की आमचं काउन्सिलिंग नेमकं कोणतं आहे, महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंग आहे का सगळ्या स्टेटचं आहे. कारण एखादा काउन्सिलर जर का पाच आणि सहा आणि दहा हजार रुपये घेऊन सगळं काउन्सिलिंग जर का करून देत असेल तर तो काय करतोय लक्षात घ्या, तो तुम्हाला जनरल वॉर्डमध्ये ऍडमिट करतोय, म्हणजे सगळं त्यातच. आणि सगळ्यात शेवटी काय होईल, तुमचं नुकसान होईल. तुम्हाला जनरल वॉर्डमध्ये ऍडमिट केल्यासारखंच आहे, तुम्हाला वेगळी ट्रीटमेंट मिळणारच नाही. फक्त तो अपडेट देत जाईल की युपीचं अपडेट आलं ग्रुपवर टाकलं, एमपीचं अपडेट आलं ग्रुपवर टाकलं, त्यानंतर चॉईस फिलिंगच्या लिस्ट आल्या इकडून तिकडून त्या ग्रुपवर टाकल्या. तर फक्त हे करणार येतो जनरलमध्ये तुम्हाला जर घेतलं तर, म्हणजे एकच फी घेतली आणि सगळं काउन्सिलिंग त्यातच करून राहिला. तर हे एका व्यक्तीच्यानं होणं शक्यच नाही. तर त्यामुळं आता थोडं आमच्याबद्दल बोलतोय की आमचा काय की आमचा ग्रुप आहे वेगवेगळा, म्हणजे आमचा युपीचं काउन्सिलिंग करणारा व्यक्ती वेगळा आहे, एमपीचं काउन्सिलिंग करणारा व्यक्ती वेगळा आहे, डीम्डचं काउन्सिलिंग करणारा व्यक्ती वेगळा आहे. तर त्यामुळे ग्रुप पण वेगवेगळे आहे, तर त्यामुळे काउन्सिलिंग फीस पण वेगवेगळे आहे. मग आता हे कशामुळं, तर काहीतरी युनिकनेस आपल्यामध्ये राहावं, परफेक्ट काउन्सिलिंग व्हावं, सक्सेसफुल व्हावं सगळं. मग आता मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी एक एक दोन दोन पाच पाच लाखांना लोक कसे फसले गेले ते पण सांगतोय. बघा, आपण काय करतो, सुरुवातीला विचार करतो की आता कुठं जॉईन व्हायचं. मग आता सगळं सर्च करतो आपण की कुठं जॉईन व्हायचं. एखादा व्यक्ती आपल्याला सापडतो की मैं आपकी ऍडमिशन करवा देता हूं, आणि आपण त्याला आता काल परवा आलेला एक फोन सांगतो मध्ये, थोडं व्हिडिओची लेंथ वाढेल पण कॉलवर सांगतो, कॉलवर झालेलं बोलणं की त्यांना एक कॉल आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या या या कॉलेजमध्ये तुमची ऍडमिशन मी हंड्रेड पर्सेंट करून देतो आणि तुम्ही पाच लाख रुपये जमा करा. तर सगळं कॉलवर बोलणं झालं, मी जे सांगायचं त्यांना ते सांगितलं, पब्लिकली मी काही सांगणार नाही, पण अशा गोष्टींवर विश्वास ठेवायचे का नाही तर हे तुमचं काम आहे. महाराष्ट्रामधले बरेचसे काउन्सिलर असे आहे की जे व्यवस्थित काम करतात, म्हणजे मॅनेजमेंटची जर ऍडमिशन असेल तर नक्की तुम्ही त्यांच्याकडे जा. असे बरेच लोक आहे की जे व्यवस्थित काम करतात, मग ते संभाजीनगरला असतील, नांदेडला असतील का पुण्याला असतील का मुंबईला असतील, पण त्याचा सर्च तुम्ही घ्या आणि नंतर मग त्यांच्याकडे जा. पण आम्ही असं काम कधीच करत नाही की तुमचे दोन लाख घेतले आणि तुमचे पाच लाख घेतले आणि तुम्हाला गॅरंटी दिली.
विषयच नाही. कारण काय, तुमचं काम जे आहे ना ते राऊंडमधून होणार आहे, पण काही लोक सोबत येऊन काम करून देतात, तो विषय वेगळा आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी, आमची वेगळी. कारण आम्ही फसवणूक होऊ देत नाही, पैशानं थोडं कमी लागतं, बजेट थोडं कमी बनतं पालकांचं, तर त्यामुळे पालकांचा आतापर्यंतचा विश्वास वाढलेला आहे. तर त्यामुळे तुमची फसवणूक होऊ देऊ नका. आणि एक काम करा, जिथं पण तुम्ही जॉईन आहे, म्हणजे जिजाऊ अकॅडमीलाच नाही, ज्या पण काउन्सिलिंग सेंटर सोबत तुम्ही जॉईन आहे, तर त्यांना आजच एक प्रश्न विचारा की आमचं काउन्सिलिंग नेमकं महाराष्ट्राचं आहे, युपीचं आहे, कर्नाटकचं आहे, उत्तराखंडचं आहे का कोणतं आहे, का सगळंच काउन्सिलिंग याच्यात जनरल वार्ड सारखं आहे. तर जर समजा तो जर जनरल वार्ड असेल आणि सगळंच काउन्सिलिंग एकाच ठिकाणी होत असेल तर मात्र तुम्ही आतापासून सावध व्हा, कारण एक चूक खूप महागात पडणार आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही एक तर पैशानं खूप महागात जाणार आहे किंवा मग तुमचं ऍडमिशनच मार्गी लागण्यापासून तुमचं थोडं तुम्हाला अडचणी येणार आहे. तर हा एक विषय आहे. आता पुढा पुढचा एक विषय अजून सांगतो की जो पालकांना क्लिअर नसतो, पण आता थोडा क्लिअर करून सांगतो. बघा, ज्या पण वेळेस आपण कुठं काउन्सिलिंग जॉईन करतो तर त्यावेळेस काउन्सिलिंग फी जे काउन्सिलर घेतात ना, तर ती त्यांच्या मार्गदर्शनाची फी असते. त्यामध्ये आता समजा तुम्हाला एम सी सीचं रजिस्ट्रेशन करायचं, डबल ए ट्रिपल सीचं रजिस्ट्रेशन करायचं, सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन करायचं. मग आता हे रजिस्ट्रेशनचे जे जे पण पैसे असतात तर ते आपले आपल्यालाच पे करावं लागत असतात. म्हणजे तुम्ही कुठेही जॉईन करा. कारण काय, आता समजा एखाद्याने समजा पाच का सहा का दहा हजार रुपये भरून तुमचं काउन्सिलिंग जॉईन करून घेतलं आणि तुमचे रजिस्ट्रेशनच जर पंधरा हजाराचे झाले तर तो व्यक्ती त्याच्या त्याच्या घरचे पैसे त्यामध्ये टाकणार आहे का, तर नाही टाकणार. तर हे थोडं तुम्ही आतापासून लक्षात घ्या. म्हणजे त्या व्यक्तीला नंतर तुम्ही असं विचारू नका की सर आम्ही अगोदरच पैसे दिलेले, मग वेबसाईटचं रजिस्ट्रेशन तर तुम्हीच करायला पाहिजे, फी तर तुम्हीच भरायला पाहिजे, असं नाही. आणि परत एक की आता आमची काय पद्धत आहे तर थोडक्यात सांगायचं ना, आम्ही काउन्सिलिंग शिकवतो, विषय संपला. करत नाही तर आम्ही काउन्सिलिंग शिकवतो. बाकी आता समजा ज्यांना जे पब्लिक येत आपले काउन्सिलर लोक, तर त्यांना थोडंफार याचं वाटू शकतं, पण जाऊ द्या. आता यानंतर जर समजा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, समजा आता काही लिमिटेड रजिस्ट्रेशन बाकी असतील कदाचित, कारण हा व्हिडिओ आपण थोडा एकोणावीस वीस वीस जून असेल या दिवशी बनवतोय. तर जर समजा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर फक्त सेंड क्यू आर असा मेसेज करा. जर मिळाला क्यू आर तुमच्यापर्यंत पोहोचला, जर फीज भरल्या गेली तर भरा, ते पण बंद होण्याच्या मार्गावर आहे. आणि ऑफिसला व्हिजिट तर बंदच आहे, कारण जे अगोदरचे विद्यार्थी आहेत तर त्यांचे खूप कामं आमचे सुरू आहे, त्यामुळं माफ करा. ऑफिसला व्हिजिट करा, पण मी तिथं भेटणार नाही, बाकीचे काउन्सिलर भेटतील पण मी नाही भेटणार, कारण अगोदरचे जे विद्यार्थी जॉईन झालेले आहे तर त्यांचं काम कोण करणार आहे. आणि तसंही तुम्ही पब्लिक जरी राहिले माझ्यासोबत तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही, तर याची मी खात्री घेतो. आज आपण थांबूया. Okay, bye.